गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातून भाजपचे उमेदवार Ranjitsinh Nimbalkar यांचा जवळपास सव्वा लाख मतांनी पराभव झाला. त्यांच्या या पराभवाचे मोठे शल्य त्यांच्या समर्थकांना बोचत असल्याचे दिसून येत आहे. Madha Loksabha मतदारसंघाचे खासदार म्हणून कार्यरत असताना Ranjitsinh Nimbalkar यांनी फलटण तालुक्याच्या अनेक वर्षे रखडलेल्या महत्त्वपूर्ण प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका पार पाडली असून लोणंद ते फलटण रेल्वे मार्ग तसेच फलटण ते बारामती रेल्वे मार्गाच्या कामाचा यात समावेश आहे. त्याचबरोबर कृष्णा फ्लड डायव्हर्शन प्रकल्प खासदार Ranjitsinh Nimbalkar यांच्या पाठपुराव्यामुळे मार्गी लागला. यातून कृष्णा नदीतील अतिरिक्त वाहून जाणारे पाणी सोलापूर जिल्ह्यातील पाण्याचा अभाव असलेल्या तालुक्यांना मिळणार आहे आणि यासाठी शासनाने जागतिक बँकेच्या सहकार्याने पहिल्या टप्प्यात जवळपास सव्वा तीन हजार कोटींच्या कामांना मंजुरी दिली आहे. माढा मतदारसंघातील विविध विकास कामे अखंडित सुरू राहावीत यासाठी Ranjitsinh Nimbalkar यांना राज्यसभेवर खासदार म्हणून पाठवण्यात यावे अशी मागणी फलटण तालुक्यातील भाजपच्या प्रमुख कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे. मागील लोकसभा निवडणुकीत खासदार उदयनराजे भोसले साताऱ्यातून पराभूत झाले होते. त्यावेळी भाजपने त्यांना राज्यसभेवर पाठवले. त्याच पद्धतीने Ranjitsinh Nimbalkar यांना राज्यसभेवर पाठवावे अशी अपेक्षा व्यक्त केली जाऊ लागली आहे. आता भाजपचे वरिष्ठ या मागणीची दखल घेणार का याची उत्सुकता माढा मतदारसंघातील महायुती समर्थकांना लागून राहिली आहे. तर दुसरीकडे फलटण तालुक्याच्या राजकारणात मात्र Ranjitsinh Nimbalkar समर्थक आणि रामराजे निंबाळकर समर्थक यांच्यात आगामी विधानसभा निवडणुकीत युती धर्म बाजूला सारत काट्याची टक्कर होणार असल्याचेही संकेत मिळत आहेत.